Avchitwadi.
काय भानगड, लय खुशी आज काय?
हो, मी तर कचेरीमध्ये गेली होती आज.
कचेरीत व्यक्ती कशाला जायचं, मला घेऊन जायचं ना तू.
हा.
आणि कोणी त्रास दिला तुला कचेरीत जायला?
अहो कुणी त्रास द्यायला कशाला लागतं कचेरीत जायला? अहो खरेदी होती माझी.
असं होय, म्हणजे त्या कचेरीत गेलती होय तू, ते रजिस्टर दुय्यम निबंधक.
हा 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 तेच ना.
आणि खरेदी काय जमीन बिमीन घेतली काय?
अहो त्यांच्या नावाची जमीन आहे ना, त्यातली त्यांनी 2.5 एकर माझ्या नावावर केली.
अच्छा अच्छा, म्हणजे रमेशच्या नावावर अर्धी तुझ्या नावावर केली होय.
हा मग मी नाहीच म्हणत होते, पण ते ऐकत असतात.
बर
ते म्हणे अगं राहू दे तुझ्या नावावर, कशाला माझ्याच नावावर सगळं काय करायचं, तू माझी बायको आहे, अर्धांगिनी आहे, म्हणून त्यांनी दिले ते नावावर करून.
बरं झालं तुझ्या नावावर झाली जमीन उलट.
का बरं?
तुम्हाला सांगतो, अनावर तिकडे मुंबईला राहतो, नको ते कुटाणा झाला काही आणि तिला तुला सोडून, म्हणजे एखादी बाई बी बघितली त्याने मग.
हा म्हणजे अ काही पण नका बोलत जाऊ, काही पण बोलता का माझ्या नवऱ्याबद्दल? माझा नवरा तसलं काही करत नाही, करणार पण नाही कधी, मला तेवढा विश्वास त्यांच्यावर.
अगं तुझा नवरा लय चांगला आहे, माझा मित्रच आहे तो, मला माहिती आहे.
मग तरी पण तुम्ही असं म्हणता.
पण दुसऱ्या बाया सांग बरं, त्यांचा आहे का भरोसा आपल्याला? हा एवढा दिखणा माझा मित्र, पहिली एखादी भुरळ त्याला आणि गेला तुला सोडून, तर तुला काहीतरी पाहिजे ना गावामध्ये.
हा ते पण आहे हो. हा ना. हा बरोबर.
चांगली गोष्ट झाली की तुझ्या नावावर 2.5 एकर जमीन केली त्यांनी. आता तू कशी मिरवणार स्वतः 2.5 एकराची मालकीन Sugandha.
अहो असं पण त्यांचं काय आणि माझं काय, त्यांचं बी सगळं ते माझंच होतं आजपर्यंत.
खरंय, पण शेवट आता मालकी हक्क झाला ना उद्या तुला. तुम्हाला सांग ना, तुझ्या नावावर उतारा निघणार मग, आणि तुला भीती नाही राहिली ना कोणाची आता.
हा हा तेच ना, खरंच ना. मी तो पण तुम्हाला सांगू का, मला काय एवढा आनंद बिनंद झाला नाही बरं का, एवढा मग.
हा नाही, पण जे झालं ते चांगलं झालं असं मला म्हणायचं, बाकी काही असू दे, आहे का नाही?
हा बरं जाऊ का मी?
हा हा ये जाऊ दे आणि लक्ष ठेव.
हा हा.
हो वहिनी, जालू कुठे?
त्यांनी गेलेत जरा बाहेर काम आहे म्हणून.
होय कुठे?
का त्यांच्याकडे काय काम काढलं आता?
काय नाही, आपलं असं चालू मी.
जायचं वाटतं कुठं प्यायला, नाही तर कुठं तर पार्ट्या करायला, म्हणूनच आठवण आलेली दिसती.
अहो नाही हो, मी कशाला त्याला पार्टीला घेऊन जातो, एवढे काय पैसे मी उतू आले काय सांगा बरं तुम्ही मला.
हा व तू अहो त्यांचंच पैसे घेता आणि त्यांनाच पाचता आणि त्यांच्यात दोन अजून शिव्या देता त्यांना. माहित नाही का मला तुमची खोड?
हे असं आहे तुमचं. उलट मी म्हणलं काम धंद्याला जातोय का नाही बघा, नाही तर डेप्युटीकडे काम होतं ते मला सकाळी म्हणले जालू कुठं दिसला का तुला, म्हणलं विचारावं घरी जाऊन सांगावं त्याला डेप्युटीकडे काम आहे म्हणून आठवडाभर.
हा
मग
काय तर काळा बेरा असणार आहे तुम्ही आणि हिताच. आगा गा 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 असं कधी होईल का?
बघा आता मी एवढा वाईट आहे का सांगा बरं वहिनी, मी काय केलं?
मग तसं करतायच तुम्ही. आमच्या संसाराला लागलेलं ग्रह नाही तुम्ही. मग काय तर मग उठता बसता माया नवऱ्याला घेऊन नुसतं फिरत असता.
मी आणि ग्रहण काय बोलताय तुम्ही?
चल मटण खायला, चल अंडी खायला, चल मास खायला, चल दारू प्यायला, चल गाव हुंड राहायला.
जाऊ द्या बरं, तुमच्या संग बोलणं ना माझा दिवस कशाला खराब करू, मी आज एवढा आनंदाचा दिवस आहे.
असं काय झालं? आनंदाचा दिवस कुणाला डाका घातला आता?
असं काय नाही हो, मी कशाला टाका टाकलाय?
मग मग लय आनंदाचा दिवस म्हणताय.
हा त्या सुगंधाच्या नवऱ्याने सुगंधाच्या नावावर 2.5 एकर जमीन केली.
अयो
हा काळी खप माझ्या बांधाच्या खालची.
ती आम्ही रानात यायचो ती.
हो. हा, 2.5 एकर जमीन.
अयो,
सोपन
पण जाऊ द्या आता, त्यांच्याकडे हाय, त्यांनी केली असन आणि आपल्याला काय घेणं नाही, त्यांचा आनंद त्यांच्यासाठी.
असं कसं?
का?
अहो नवऱ्याने केली बायकोच्या नावावर म्हणजे विचार करा ना तुम्ही, तुमच्या नावावर आहे का काही?
माया नावावर?
मग
माया नावावर 5 म्हशी आहे त्या, माहिती का? हा,
म्हशी कुठं नावावर असत्या का? जमीन असती जमीन.
मग म्हशीला काय झालं?
म्हशी उद्या नेली सोडून कोणी, काय तुमच्या नावावर म्हणायचं सांगा बरं? तशी जमीन कोणाला नेता येते का? आणि तसं बी तुम्ही विचार करा बहिणी, अशी येड्यावानी राहू नका. हे जालूचा काय भरोसा आहे? तुम्ही आत्ताच म्हणला कुठं पितो दारू पितो, फुकली एखाद्याला दारूच्या नशेमध्ये जमीन दिली लिहून, काय करता ना तुम्ही आयुष्यभर? हा, त्याच्यापेक्षा आहे ना त्याच्याकडून तुम्ही आहे ना कमीत कमी जेवढी असन त्याची निम्मी तुमच्या नावावर करून ठेवा, शाबूत राहीन, पुढं आयुष्य कडीला लागन, ह्याचा विचार करा ना. तुमच्या भल्याचं सांगतोय, मला काय वाईट तुमच्या डोक्यात घालायचं नाही, पण मला ते सुगंधाचं का नाव आलं म्हणून मी म्हणलं चला तुम्हाला विचारावं, तर खरंच ना तसंच झालं ना मग. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, नावावर करून घ्या.
तुम्ही खरं सांगताय ना त्यांनी नावावर जमीन केली म्हणून?
मला काय करायचंय सांगा बरं, खोटं सांगून तुम्हाला?
हा, ती बी म्हणा तुम्ही कशाला खोटं बोल.
मग तुमच्या आयुष्याचं भलं होईल, मला काय करायचंय? तुम्ही करा विचार आणि घ्या नाव करून. येऊ का?
अयो, 2.5 एकर रुपये काम राहू दे, पहिलं सुगंधाताईला जाऊन विचार, तुझ्या पण भल्याची गोष्ट आहे. चल. काय सुगंधाताई, आम्ही ऐकलं ते खरंय का?
काय ऐकलं बाई तुम्ही?
काय म्हणे नवऱ्याने तुमच्या नावावर ते 2.5 एकर जमीन केली.
बाई कोणी सांगितलं पण तुला हे?
आख्या गावाला माहित पडले, मलाच नाही.
बाई लोकांना वाईट गोष्टी माहित व्हायला वेळ लागत नाही आणि माझ्या बाबतीत चांगल्या झालेल्या गोष्टी व्हायला वेळ लागत नाही.
आता सांगितलंयच तुम्ही पत्रकाराला तर.
मी ते शामरावलाच बोलली.
मग तेच गावभर ढिंडोरा पेटतय, ह्या गल्लीत ना त्या गल्लीत, त्या गल्लीत ना ह्या गल्लीत.
बाई कायच आनंद झाला असं या माणसाला, पर सगळ्यांना गावभर सांगत बसले. पण तुला सांग
मला तर घरी येऊन स्वतःहून सांगितलंय.
असं आहे काय म्हणे?
अहो आधी त्यांनी हिकडचा तिकडचा विषय काढला, नवरा कुठे गेला हे ते, आणि मी तर आले होते सांगाय तुमच्या नावावर ते 2.5 एकर जमीन केली तुमच्या नवऱ्यानं म्हणून. होय हो सुगंधाताई, खरंच भाऊजींनी तुमच्या नावावर ते 2.5 एकर जमीन केली?
हा केली ना. अगं मी त्यासाठी आज कचेरीमध्ये गेले होते, मग येताना मला शामराव भेटले म्हणून ते तुला सांगायला आले असतील. पण तुला सांगू का, माझ्या नवऱ्याचे गुण गावा ना तेवढे कमीच आहे. इतका गुणाचा आहे बाई माझ्या राजांनी. लगेच मी म्हटली त्यांना माझ्या नावावर करू नका, ते म्हणे नाही तू माझी बायको आहे ना, तू माझं तिकडे सगळं गावाकडचं घरदार शेती पोती सगळं सांभाळते, मग तुझ्या नावावर माझ्याकडनं 2.5 एकर जमीन राहू दे म्हणे.
बया किती प्रेम आहे तुमच्या दोघांमध्ये.
खरंच प्रेम आहे माहिती का. अगं तुला काय सांगू, दिवसभरातून 10 फोन केल्याशिवाय माझ्या नवऱ्याला जेवण करायच्या अगोदर मला व्हिडिओ कॉल करतो, नाही मग फोटो तरी पाठवतो, हे बघ बाळा मी जेवायला बसलो म्हणून.
आणि आमचं ताटाला ताट लावून जेवतोय, पण कधी प्रेमाने म्हणलं नाही धरगाजभर खा म्हणून.
अगं नवरा बायको जवळ असले का किचकिचच होती, ते तिकडे लांब राहतात ना, म्हणून आमचं एकमेकांमध्ये लय जीव गुंतवतो माहिती का.
कळलं हो मला किती जीव आहे बाऊंचा तुमच्यावरती. आणि आमचं बघा, साधं साडी घ्यायचं म्हणलं तर 10 तास भांडावं लागतंय तेव्हा 300ची साडी घरात येते. आमच्या कुठं नशिबात ते असलं जमीन अन फिमीन.
अगं तू म्हण ना मग त्यांना तसं, तुला वाटतं ना तुझ्या नावावर करावं, मग तू म्हण त्यांना माझ्या नावावर तुम्हाला काहीतरी 3-3.5 एकर जमीन आहे ना, मग त्यातून बागायत असेल 2-1 एकर, ती तुझ्या नावावर करायला लाव, बाकीचे राहू त्यांच्या नावावर.
हाय ना. हा.
असे पण ते बाई दारू बिरू पिता, काही उद्योग घातला उद्या त्यांनी. मग
अयो, माझ्या हे डोक्यात कस काय येत नाही बरं?
तुझं डोकं नको तिथं चालत म्हणून तर अशी गंमत आहे तुझी, म्हणून ते बी पिऊन पडत कुठं बी.
होय बया, मला पण श्यामभाऊजी म्हणत होते की नाही का हे पेल्यावरती पेण्याच्या नादात कुणाला तर सह्या द्यायचं, वावर द्यायचा, तुम्ही करून घ्या.
हा ना,
पण मला वाटलं त्यांनी खोटंच सांगतात, पण तुम्ही तुमच्या तोंडाने सांगताय म्हणजे खरंच आहे.
अगं खरंच सांगते, आता तुझा नवरा असा बेवडा, माझा नवरा पित नाही तरी तो स्वतःहून म्हटला, आणि तुझ्या नवऱ्याने दिले उद्या एखाद्याच नावावर करून, मग काय करायचं? त्यापेक्षा करून घे, किती दिवस तशीच बस ती. ते तुझ्या सदर 6 महिन्याला माहेराला काढून, आणि त्यांनी जर खरंच सोडून दिलं मग काय खाशील तू माहेरी जाऊन?
अयो, मी हे विचारच केला नाही. खरंच माझं नको तिथं डोकं लय चालतं आणि असल्यामध्ये कधी डोकं चालत नाही.
जा आता.
पण काय माहिती ते करते का नाही नावावरती. जाऊ दे, मी जाऊन जरा बघतेच. काय बया, एखाद्याचं नवर किती जीव बाया तुमचं. खरंच तुम्ही लय नशीबवान आहे बाया.
खरंच नशीबवानी बाई मी.
किती लोकांचं नवर जीव लावते तर बायकांना, आणि आमचं बघा नुसतं खा प्या आणि भांडणं करा आणि पिऊन पडा एवढंच आहे.
अरे हे वादळ कुठे इकडे? बाय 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 काय तुमच्या काय रूपात आहे?
काय सांगू तुम्हाला आमच्या घरची कथा माहित नाही का तुम्हाला?
काय हॅलो?
सुगंधाताई त्यांच्या नवऱ्याने त्यांच्या नावावरती 2.5 एकर जमीन केली.
हा.
पण मला सांगा आम्हाला किती जमीन आहे?
तुम्हाला असं 3-3.5 एकर.
हा, मग त्यातली 2 एकर जमीन माझ्या नावावर व्हावी अशी माझी इच्छा आहे.
व्हायलाच पाहिजे ना.
मग इच्छा काय आतापर्यंत व्हायला पाहिजे होती जमीन नावावरती.
मग
इतके दिवस काय तुम्ही झोपले होते काय? हा, अहो 2 एकर ती बाग आहे ती ना, ती तुमच्या नावावर करायला काय हरकत आहे?
मग काय आहे, मी तर म्हणतो ते जाल्याचा भरोसा नाही, दारू पितो मटका खेळतो, कुठं लावली एखादीशी जमीन म्हणजे गेली का?
हा, अहो मला तर भरोसाच वाटत नाही त्यांनी इकली काय काय माहिती.
हा मग काय तर
मी तर म्हणतो जर अजून इकली नसली ना तर पटकन नावावर करून घ्या. आज जमीन मिळते का?
नाही नाही जमीन आणि आयुष्यभराचा प्रश्न आहे ना यांचा.
माझ्या बायकोच्या नावावर जमीन आहे, याच्या बायकोच्या नावावर जमीन आहे, आम्ही केलेलं आहे.
हा मी सुद्धा 1 एकर केलेली.
अहो बायकाश मला सांगा, बायकाच्या नावावर राहिली ना आपल्या नावावर राहिली, काय हरकत आहे?
मग काय हरकत आहे?
हा, अहो तेवढाच मोठेपणा बायकाला.
आणि एवढ्या विश्वासाने त्यांचं माहेर सोडून आपल्याकडे राहतात त्या,
अहो सोपं गोष्ट नाही, घर सोडून आपल्याकडे येतात आज सोपं नाही बायकोला.
मग आई बाप सोडून.
मी तर बायकोला सांगितलं आल्याबरोबर 2 वर्ष झाले ना, तुला काय पाहिजे, तू कोणची जमीन पाहिजे म्हणलं तो नावावर, तिने जी हात ठेवली ना ती जमीन नावावर करून टाकली मी.
बस संपला विषय.
काय आणि ह्या माणसाला कळू नाही का ह्याच्या आल्याला?
मग काय तर करायला पाहिजे ना त्याने असं कसं.
हा असं नाही ना, चुकलं.
मग
अहो आहे की आमचं नुसतं खा पी आणि ह्यांच्या बरोबर बोंबलत हिंड, याच्याशिवाय काय येतच नाही त्यांना.
नाही नाही नाही, तुम्ही काय करा माहिती आहे का, त्याचा घाम धरा, आणि त्याच्या कोणती जमीन नावावर करून घ्या.
करून घ्या.
एखादा का त्या बाबांनी कोणाला जमीन इकली मग मग खूप नाही, तुम्ही गावाला झाले उपरे, गावात राहिली तुमची फक्त रायापुरती जागा.
मग काय खरं नाही.
आणि काय भरोसा उद्या ती रायापुरती जागा ऐकली मग.
कुठं राहायची जागा ते पळडे तर दुसरीकडेच राहते मग.
हा अरे हा ते बी करे, ते घराचं काम बी चालू करे ना.
हा
आता घरकुला जमीन पैसे दिलेत पहिला, आता तरी काम चालू आहे ना.
असं आहे यांचं.
ते जमीन पहिली नावावर करून घ्या तुम्ही. हा हा
तेवढं आहे. अहो मी खुश आहे, माझ्या नावावर 5 म्हशी आहेत म्हणून.
हा
आता कळलं त्या म्हशी कधी इकत्यान सांगता येणार नाही.
म्हशी कशाच्या तुमच्या नावावर येतं? गौडेगावच्या बाजारात ती तुमच्या नावावरची पावती फाडली, म्हैस घ्या तरी गेट पाचची तुमच्या नावावर म्हशी आहेत का? तिने पावती दाखिली असेल गेट पाचची.
अरे
या
मग 200
देवा,
आता अवघड झालं.
रुपये गेट पाचची पावती असते. तुम्ही बी काय
हा यांच्या नावावर म्हशी.
आता काय? नाही नाही, आज मी जमीन नावावर करूनच घेणार, त्याशिवाय नवऱ्याला सुट्टीच देत नसते.
हा म्हशी आहेत यांच्या नावावर.
कुठं गेलती रे पारे पाय गाव हुंदडायला?
गाव उंदळायला काय गावात काम आहेत का नाही मला? हा
काम आहे तर गावात, पण मला सांगून जायचं ना. मी इथं बसलोय आपला याडेवानी.
हा, आणि तुम्ही गावभर फिरता ते, बरं ते जाऊ द्या, मी माझं काम होतं म्हणून गेलते. मला पण सांगा, आपल्याला जमीन किती आहे हो?
जमीन आहे 3.5 एकर, 2 एकर बाग आहे आणि 1.5 एकर पडीकी.
हा मग ती 2 एकर जी बाग आहे ते माझ्या नावावर करा.
अरे का आपण का आलं याच्या तुझ्या नावावर करायचं?
का करायचं म्हणजे माझ्या नावावर करा, मला पाहिजे माझ्या नावावरती 2 एकर जमीन.
अरे माझ्या नावावर राहिली काय आणि तुझ्या नावावर राहिली काय? जमीन इथंच राहणार आहे काय? संघ घेऊन जाणार आहे का मी गेलो तरी?
मग मी सांगा घेऊन हिंडणार आहे का रोज तासा तासाला? मला काय ना माहिती नाही, माझ्या नावावरती तुम्ही जमीन करा.
अरे डोक्यावर पडली काय तू? तुझ्या नावावर करा आणि माझ्या नावावर करा, काय होतंय? माझ्या नावावर राहिला 7-12 तर काय डसतो काय तुला?
मग माझ्या नावावर करा ना. रुपा जालिंदर विसावे 7-13ला माझं नाव दिसलंच पाहिजे.
7-13 ते नंबर आहे, गट गट नंबर 7-12 म्हणताय ना नीट माझ्या नावावर करा म्हणायला लागली.
तुम्ही माझ्या नावावरती जमीन करणार आहे का नाही मला ते आधी सांगा.
नाही करणार, नाही करणार. काय करणार आहे?
नाही
फोडायचं धोबड, फोड फोड ना फोड.
फोडून नाही घेणार मी तुमचं थोबड बिबड नाही फोडणार. मी घरात निघून चालले, मला नाही राहायचं. मग करणार आहे का नाही सांगा पटकन.
जा जा जा, चल निघ, निघ. नाही नाही करणार. काय करणार आहे?
ठीक आहे, मग मी बी ना राहत नसते आता इथून पुढं, मला राहायचंच नाही इथे या घरात.
हा चल नको राहू, जा.
हा का? परत या माझ्या दारात, मग तुम्हाला सांगते कसं आहे ते.
हा वावरासाठी सोडून जाणार आहे मला, जा.
वावरासाठीच चालले, मला देत नाही तुम्ही जमीन, मग
नाही देणार, काय करणार?
चालले मी निघून, मला काय माहिती नाही.
अरे पार डोक्यावर पडली का काय? पारी आहे, अय पारी आहे.
मला तर बायकोनं अधिकार मागितलं,
अरे थांब ना, डोक्यावर बिक्यावर पडली काय? जमिनीसाठी चालू आहे सोडून मला.
मग तुम्ही काय म्हणला, निघ घरात निघले मग मी. हा नाही तर बायको बायको करायचं ना, अधिकार मागितला की बायको लगे घराच्या बाहेर काढायचं.
तू माय नाही ऐकणार. चल डेप्युटी कर, डेप्युटी करून आपण चालला घेऊ, चल.
चला डेप्युटीनेच मला सांगितलंय रुपाताई तुमच्या नावावरती 2 एकर जमीन करून घ्या म्हणून.
काय डेप्युटीने तुला सांगितलं?
हा सांगितलंय.
डेप्युटीने गावच्या? चल बरं डेप्युटी कर.
चला, मी काय खोटं बोलते का? हा चला, मी काय घाबरत नाही. हा त्यांना विचारा, तुम्ही विचारा ना मग.
कोण कोण मी घाबरतो का डेप्युटीला?
हा
डेप्युटी माय बायकोला काय सांगितलं तू 2 एकर जमीन नावा करून घे म्हणून?
काय रे? ए बाबा आम्ही कशाला सांगितलंय, येडा झाला काय?
त्या रुपाताई तिकडून चालल्या होत्या बाडबाड करीत. त्या म्हणल्या किती जमीन आहे माझ्या नवऱ्याला, आम्ही उलट तो मोठेपणा सांगितला.
काय मोठेपणा असं सांगितलं काय? कान भरिले तुम्ही सोडून चाललं, माझ्या प्रपंचाच वाटलो व्हायला लागले सगळं.
अरे पण तू अर्धांगिनी आहे, दे ना 2 एकर नावावर करून.
हा त्याला काय होते,
काय करायचं तुला? तिच्या नावावर राहिली, तुझ्या नावावर राहिली काय?
तुम्हाला लय पुळकं येतो ना, मग करा तुमची जमीन नावावर माझ्या.
कोणाच्या?
तुमची.
मी कसं काय तुझ्या नावावर कर, तुला तर दत्तक घेतला काय मी पोरगा बिरगा म्हणून?
हा पण तुम्हाला सगळं माहिती आहे माझं, कशाला मोकर कान भरायची वर deputy.
हा नाही नाही जाल्या येड्या
त्यांनी काय कान भरले? तुमचं जीव नाही का तुमच्या बायकोवरती? हा, तुम्हाला वाटत नाही का की आपल्या बायकोच्या नावावर 2 एकर जमीन असावी म्हणून? काय प्रॉब्लेम काय पण? हा
असायला पाहिजे, असायला पाहिजे.
झाल्या, तुला सांग का आता तुझ्या माहिती करता सांगतो, माझ्या बायकोच्या नावावरती इथं आल्यानंतर, लग्न करून आल्यानंतर 2-3 वर्षानं तिला आहे ना मी 3-4 एकर जमीन अशी नावावर करून टाकली आणि तिला माहेरचं बी काही भेटलं बरं का,
मग हा
बघा ह्याला म्हणत्यात प्रेम.
ते बी तिच्या नावावर ठेवलं. अरे शामराव तुला सांग का, अरे बायकोपेक्षा काय मोठं आहे आपल्याला.
विश्वास. मग
जर माई बायको अजून मी म्हणलेला राहिलेली करून द्या, मी तर लगेच उद्या तयार आहे.
हो deputy, कशाला दुखावर मीठ चोळीता?
अरे दुखोर काय येतो जा, जीवच नाही बायकोर याचा, बायकोर जीवच नाही.
हा मग काय
लय लय जीवे माझा, लय जीवे.
कळला की किती जीव आहे ते.
काय जीव आहे? जीवच नाही.
तुम्ही सांगू नका बरं का दोघं बी का हसत आहे? मग वाटोळं करायला लागले राहून तुम्हाला हसायला येत आहे.
आणि तू गावाचं वाटोळं करतो तवा हा इकडे हा 7-12 सांगू, इकडे तिकडे जाऊन अख्ख्या गावात धिंगाणा घालता.
काय काय वाटोळं केलं तुमचा सातबारा सांगितलं काय मी कुणाला?
एक दिवस आम्ही तुमची मजा घेतली, मग काय झालं?
काय बघ माझ्या घेते म्हणते.
कशाची मजा? सुगंधताईच्या नवऱ्याने सुगंधताईच्या 2.5 एकर नावावरती केली, केली का नाही शामभाऊजी?
केली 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 काली आज जमीन केली. हा
लाल गाजरे गप मार बर का, तुला सांगतोय मी मोकर.
अहो ह्यांनी सांगितलं मला.
मी बी केली Surekha च्या नावावर एक एक कर मग.
अ रुपाताई काय झालं, गंमत केली आम्ही. सुगंधाताईची जी जमीन नावावर केली ना, ती नवीन जमीन घेतली. पहिले वाडवारलाची नाही केली त्यांच्या नावावर, नवीन जमीन घेतली ती त्यांच्या नावावरती केली. आणि पहिली गोष्ट तुमच्या नावावर करायला जालेनी केली असते, आम्ही सांगितलं असतं, पण त्याच्या नावावरच कुठं जमीन आहे?
आ आणि ती 3.5 एकर.
हा ए मूर्खा, तू बी ते म्हणायला लागला, तुम्ही म्हणतोय मी कशी करून देऊ, तुझ्या नावावर जमीन आहे का?
आला deputy ही सरलं ना मी माझी बापानी कुठं ठेवली?
हा मेंढ्या डोक्याच्या यांच्या 3.5-3.5 एकर जमिनी होत्या दोघा बा यांच्या चुलत्याला आणि त्याच्या बापाला.
हा
याच्या बापाने इकली आणि चुलत्याची जमीन चुलत्याला लेकरू बाळ नव्हतं म्हणून ती जमीन तशीच आहे. ह्यो वारस लागत तेव्हा जमीन त्याच्या नावावर येईल.
हा इथं विहीर येत नाही तर पावऱ्यात काय यायचंय?
बरोबर. आणि तुला सांगता येत नाही का बायकोला आतापर्यंत आपल्याला जमीन किती आहे काय आहे आपल्याला नाही का चुलत्याच्या जमिनीवरच बायको करून आणली तो? हा मूर्खा, आम्ही जमिनीचं नव्हतं बोललो, आम्ही जमिनीचं नव्हतं बोललो.
तुम्हीच होते जमायला deputy. मग मग हे बोलला होता का काय?
काय येऊ ग?
एक काम करा रुपाताई, जमीन आहे ना ती चुलत्याच्या नावावर याच्या नावावर झाली का 1.5 एकर करून टाक त्यांच्या नावावर. जा.
हा मग काय
नावावर झाले करीन ना. आणि जर मी जर एक्सपायर झालो मधी, अहो होणार नाही, मी अख्खं गाव घालीन, अख्खं
हा ए
ऐका ऐका, गाव घाली असं आहे.
असं याडबड आहे.
गाव घालीन, पण मेलं तर मला वारस लावलेली मी, ती ऑटोमॅटिक तिच्या नावावर होईन.
हा
हे बघा त्याच्यावर प्रेम आहे तुमच्यावरती, वारस बी लागलेली आहे.
हा
ज्यावेळेस जमीन नावावर होई ना, आम्ही स्वतः साक्षीदार सह्या करायला येणार आहे. 1.5 एकर वहिनीच्या नावावर, 2 एकर तो याच्या नावावर. रुपाली जालिंदर विसावे यांच्या नावावर 1.5 एकर आणि जालिंदर विसावे यांच्या नावावरती 2 एकर बागायती.
हा
आणि खाली साक्षीदार Namdev Gavhane आणि शामराव हा, काय आणणार तू?
शामराव
आवरण विसरतो बा मी जरा त्याच्या गडबडीत. हा, सदा फुले जा.
सदा फुले आडनाव काय सांग त्यांना आता तू तुझ्या तोंडानी.
हा जा. त्यांचं आडनाव नाही.
अहो राहू द्या त्या आडनावाचं, माझं पहिले जमीन नावावर करायचं चाललं होतं, यांनी घेतली मजा.
मग
ते चांगले हसून खेळून बोलायला लागल्यात, मजा घेतात आणि तुम्ही त्यांना साथ द्या. हा
बरं रूपात आहे, जा तुमच्या नावावर जमीन करू नका,
नका नका चिडू, जाऊ द्या.
हा, तुम्ही चालता की कान भरायला?
आम्ही मजा घेतली. जा जा, जा.
बरं झालं चुके चुलीत राखेल ओतलं, आजची भाकर भेटली नसती, आता तरी भेटन.
सुगंधाताई
चल.
तुम्ही खरं बोलला असतं तेवढं झालं असतं का?
अरे रे बाबा.
काही म्हण, अख्ख्या गावाला वाईट केली रे जोडी. आज दोघात भोंगा लावून दिला, आज आपण मजा घेतली.